नमस्कार फ्रेंड्स, अमर्याद लाभ आणि अमर्याद आशीर्वाद मिळवायचा असेल तर नक्कीच अपरा किंवा अचला एकादशीचे व्रत केलं पाहिजे. यंदा हे व्रत तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. चला तर जाणून घेऊया या अपरा एकादशीचे अधिक महत्त्व. अपरा एकादशीचे व्रत केल्याने सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते, स्वर्गसुख प्राप्त होतं असं शास्त्रात सांगण्यात आलं आहे. हे व्रत भगवान श्री विष्णू यांच्यासाठी केलं जातं. या व्रतात माता श्री लक्ष्मीचीही पूजा केली जाते. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला अपरा एकादशी म्हणतात. अपरा या शब्दाचा अर्थ अमर्यादित आहे, जो अमर्याद लाभ आणि आशीर्वाद दर्शवतो. या एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्तांवर भगवान विष्णू असीम कृपा करतात. अपरा एकादशीला उपवास करून लोकांना पापमुक्त करण्यास, त्यांच्या आत्म्यास शुद्ध करण्यास आणि आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्यास मदत करते असं सांगितलं जातं. या दिवशी गंगेत स्नान करणे, अन्न, वस्त्र, धन, गाय दान करणे सांगितले आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि श्री लक्ष्मी मातेची पूजा संपूर्ण विधिपूर्वक करावी. नैवेद्य आरती करून श्री विष्णूंची स्तुती करावी. त्यामुळे मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर व्यक्तींचे दुःख दूर होतात, त्याला मोक्ष मिळतो असे शास्त्रात सांगितले आहे. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण देखील करणे अत्यंत लाभदायक आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.